नमस्कार शेतकरी मित्रांनो ग्रेट शेतकरी आपल्या युट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत तत्पूर्वी आपण ग्रेट शेतकरी हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती असलगाव विंचूर या ठिकाणी अवकाळी दोनशे वीस क्विंटल जास्तीत जास्त चार हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल आणि सर्वसाधारणतः चार हजार दोनशे रुपये क्विंटल बघा तसे पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी या ठिकाणी अवकलेली फक्त दोन क्विंटल जास्तीचा दर आहे चार हजार शंभर रुपये क्विंटल सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी आवकालेली ऐंशी क्विंटल जास्तीचा दर आहे चार हजार शंभर रुपये क्विंटल सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवकालेली फक्त सात क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल सर्वसाधारण दर नाही चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन बघा तसे पडील बाजार समिती परभणी या ठिकाणी जास्तीत जास्त दरे चार हजार दर दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहेत लोकल सोयाबीन